अहो, लेसच आहे, पूर्ण लेस निघणार आहे. हो, काही धरा. हम्म? पहिला काय? कशाला का? खाली धरायचं फोन, म्हणजे माणसं बी बघत नाही. त्याला काय? तर मित्रांनो, आलोय आम्ही मायक्का चिंचणीला. तर आमची ही देवी आहे मायक्का चिंचणी. तर सकाळी आम्ही ज्योतिबाला गेलेलो 8 वाजता आणि आता जवळजवळ 2 वाजलेत. आता आम्ही आलोय मायक्का चिंचणीला. तर आता आपण दर्शन घेऊया.
काय येतो?
काय काना.
अरे.
हे भंडारा टाकायचं नाही.
जो मी भरून आणला तिथला भंडारा.
नाही टाकायचं बाळा. आणि कापुरी बाहेर. हे टाकायचं नाही बाळा, देवा बसलाय.
तर फ्रेंड्स, आता आम्ही ना मायाक्काकडून आता माघारी, आता आम्ही मायाक्काकडून आता जा. तर मित्रांनो, आम्ही आता जस्टच मायक्का, चिंचणी मायक्का या देवीचं दर्शन घेऊन आलो आहोत कर्नाटकामधून. आणि आता जस्टच आम्ही कर्नाटकामधून बाहेर पडलो आहोत. ऊन खूप आहे, त्यामुळे आम्ही विचार केला की उसाचा रस पिऊया. तर आता आम्ही निघालो आहोत आरेवाडीला आणि तुम्हाला जे जे मायक्का देवीचे फोटोज आणि व्हिडिओज जे आहेत ना, ते तुम्हाला या व्हिडिओच्या आधी दिसेल. तर आता आपण भेटूया आरेवाडीत.
अर्धवट काम करायचं नसतं.
थोडं टाका, थोडा थोडा. त्या दोघींनी बरोबर देऊ नका. पाच सहा ग्लासाचं बरोबर हो होतो.
अगं हो की, पहिला एक एक टाकायचा चमचा, परत बघायचा ना पुरतोय का नाही. पुरलाच नाही तर मग काय करायचं? वरनं पण टाकते ग, असं नाही की.
अजून जरा बरं दे रे दाद्या. बाबू हलवा होता होता हे. ठेवा देऊ खाली.
तर मित्रांनो, इथे छान असा उसाचा रस आलेला
वत मधून ह्यात बरं.
राहिलेला परत.
वर इकडं तिकट नाही की बरं तो टाक सगळ्या ह्यात जरा. अजून सांगू का लेकर पुरल?
अजून बर्फ पप्पा सांग. चला.
पुरल का सांगायला लागलं.
पुरतंय. परफेक्ट.
नाही पूर्ण. ए दादा, अर्धा दे, अर्धा अर्धा. धरा ना तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही.
मित्रांनो, तर एक नंबर दिसला आणि हा सगळ्यात रस प्यायला मला एक फोटो काढा की एक असा रस प्यायला मला. तर फ्रेंड्स, इथं एक नंबर ज्यूस झालाय. तर इथं बर्फ टाकला, आता अजून बर्फ टाकणार आणि मी अजून एक ग्लास पिणार आणि त्या बाय बाय बोलताना रस प्यायला म्हणलं मा.
नाही, ते इकडं तिथं तिकडंच असतील.
इथे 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 पवन चक्की इथे.
पवनचक्की नको, चुली पाहिजे. पुढे येते बघ बापू, तिकडं इकडं पण आहे. मगाशी आलो तेव्हा हा, असं झूम करून काढ चुली.
तू इकडं कर पाय, मी इकडं करतो.
हा, काढ.
आता इकडं. अरे, इथं बघ. जोर नको ठेवू ना.
आणि पुढे आले ते की चुली.
पुढं कसले चुली आहेत? किती पगार आहे? 1 लाख.
सावलीला उभा राहून काढ. पांढरा बी छान दिसतो, पिवळा जरा दिसतो. तर हे मंदिर आहे देवाचं, आपण दर्शन घेऊया. मला उशीर होते जायला.
पुढनं काढ की.
तर मित्रांनो, आम्ही फायनली बिरोबावर पोहोचलो आहोत. बिरोबा देवस्थान बन. तर आता आपण दर्शन घेऊया. तर हे आहेत पुढे शिवांश, मधुरा, पूनमताई वगैरे सगळे पुढे गेलेत, तर मी पाठीमागं होते. तर चला तर मग आपण आता दर्शन घेऊया. मायकावरून आल्यानंतर आम्ही इकडे येतो बिरोबा देवस्थानला दर्शन घेण्यासाठी. आम्ही हमखास येतच असतो इकडे. तर आपण आता दर्शन घेऊया. तर आपण आता बिरोबा देवस्थानचं दर्शन घेतलं आहे. भरपूर पब्लिक येते इकडे, जत्रा वगैरे भरपूर असतात.
तर आपण जे बाकीचे काय मंदिर आहेत त्यांचे पण दर्शन घेणार आहोत. इकडे मायाक्का मंदिर आहे. हे मंदिराचं बॅक साईड आहे. हा, तर आता नाना आणि त्यांनी नारळ वाढवायला गेलेत, तोपर्यंत आम्ही ते सावलीत थांबतो. खूप ऊन पण आहे. मंदिर खूप सुंदर आहे. इकडे जत्रा वगैरे होतात.
हॅलो, कोंगनोळी, कोंगनोळीचा पुजारी माहिती.
कामदेवी मंदिर आहे, बिरोबाची पत्नी. दीदी कुठे गेली? तर कसं वाटतंय तुम्हाला इकडे येऊन?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना? तर आपण मायकाला गेलो, ज्योतिबाला गेलो, तर कसं दर्शन झालं वगैरे काय वाटतंय?
मस्त झालं, गर्दी नव्हती. मस्त ज्योतिबाचं बी व्यवस्थित दर्शन झालं, मायाक्काचं झालं. आता आम्ही आता आहे.
बिरोबाचं पण दर्शन घेतलं.
बिरोबाचं बी मस्त दर्शन झालं. दर्शन घेऊनच आता बाहेर येऊन बसलो.
मस्त ज्योतिबा, मायाक्का आणि बिरोबा तिन्ही देवांचं एकदम छान दर्शन झाले. खूप लांबचा प्रवास आहे, पण ठीक आहे, आता लवकरच घरी पोहोचू. आता आपण भेट देणार आहे बिरोबाची पत्नी ला आणि
कामदेवी बिरोबाची पत्नी आहे. तर आता आपण त्या देवीचं दर्शन घेणार आहे आणि नंतर आपण घरी जाणार आहोत. तर इकडे बहुतेक काल भरपूर पाऊस झालेला दिसतोय. पूर्ण ओलं ओलं असं वाटतंय. आमच्या इकडे तर नाही आहे काय पाऊस वगैरे, तर इकडे खूप पाऊस झालेला दिसतोय. असं पाणी वगैरे साचलेलं आहे.
आणि मित्रांनो, तिकडेच बरोबर मायकाचंही मंदिर आहे.
हां, हे बघू शकता तुम्ही.
त्यामुळे बाहेरूनच पाया पडतो.
तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. सर्वांचं दर्शन वगैरे व्यवस्थित झालं. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.